जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता आपण बघितलं की व्यसनाधीनता ह्या आजारामुळे या लोकांच्या आयुष्यात कोणकोणत्या भागांवरती परिणाम होतो. पण जसा ह्या व्यसनी लोकांच्या आयुष्यात परिणाम होताना दिसतो, तसंच त्यांच्या फॅमिली मेंबर्समध्येही काही फरक बदल झालेले आपल्याला जाणवतात. तर ते कसे होतात, काय परिणाम झालेले दिसतात किंवा फॅमिली को डिपेंडंट होते म्हणजे नक्की काय, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. आज आपल्या बरोबर आहेत अनुराधा करकरे मॅडम आणि वैशाली जोशी मॅडम. नमस्ते मॅडम. मॅडम, आता मी म्हणलं तसं की जसे ॲडिक्टच्या आयुष्यात काही ना काहीतरी परिणाम झालेले दिसतात, तसेच फॅमिली मेंबर्सही बऱ्यापैकी खचलेले जाणवतात, तर त्याबद्दल काही सांगू शकाल का?
व्यसनाधीनता हा आजाराचं स्वरूपच खूप भयंकर आहे आणि व्यसनी माणसाच्या विविध अंगांवरती ते परिणाम करत असतं. त्यातलं कुटुंब हे मेजर पार्ट आहे त्यातला. आता कुटुंब जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एक व्यसनी माणूस जर का कुटुंबात असेल आणि तो आजार व्यसनाधीनतेचा आजार असलेला व्यसनी माणूस जर का कुटुंबात असेल तर आजूबाजूची किमान 15 ते 20 माणसं त्या आजाराने होरपळली जातात असं आपलं संशोधन सांगतं. म्हणजे किमान 20 लोकं त्यातनं अफेक्ट होतात असं. तर मग हा कुटुंबाला पण लागलेला आजार आहे असंही म्हटलं जातं की आणि मग कुटुंबाला लागलेला आजार म्हणजे नेमकं काय? जेव्हा कुटुंब आमच्याशी बोलायला येतं किंवा आपण कुटुंबाशी जेव्हा संपर्क साधत असतो तेव्हा कुटुंब कायम असं म्हणत असतं की मॅडम, हा माणूस व्यसन करतो, हा माणसाने उत्मात केली आहे, हा माणसाने घोळ घातले, तर तुम्ही त्याचं काय करायचं ते करा. पण हे असं म्हणत असताना जेव्हा आमच्या असं लक्षात येतं की कुटुंब, एक तर आपण भारतीय समाजव्यवस्थेत आहोत, त्यामुळे कुटुंबाचा सपोर्ट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेव्हा कुटुंब एकदा असं म्हणतं की घोळ त्यांनी घातले तर तिथे आम्हाला तुम्ही का बोलवताय, किंवा पालकसभा वगैरे काय आहे, हे कशासाठी आहे, किंवा सहचरी सभा हे कशासाठी आहे, तर तेव्हा असं लक्षात आलं की ह्या कुटुंबाला पण समुपदेशनाची गरज आहे, कधी कधी कुटुंबाला पण सायकेट्रिस्टची गरज भासू शकते. कधी कधी कुटुंबाची म्हणजे ज्याला फॅमिली थेरपी म्हणतो अशाची पण खूप गरज भासू शकते. तर आपल्याला असं हे काम करताना प्रत्यक्षपणे असंच जाणवलं आहे की कुटुंब आणि तो व्यक्ती या दोघांना मिळून उपचार दिले गेले तर ते एका पातळीवरती व्यवस्थित पुढचं आयुष्य जगू शकतील. आणि आता हा कुटुंबाचा आजार कसा आहे बुवा की का आहे, तर हा व्यक्ती जो आहे तो व्यसनावरती अवलंबून आहे आणि सगळं अख्खं कुटुंब हा माणूस नीट होतो की नाही ह्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे ही कोडिपेंडन्सी झाली आता, म्हणजे एक डिपेंडंट आहे आणि दुसरा त्याच्यावरती अवलंबून आहे, तो कोडिपेंडंट आहे. म्हणजे तो जर का त्याला जर का अँझायटीचे किंवा चिंतेचे काही विकार आहेत तर कुटुंबालाही तसे आहेत, त्याला जर का भीती आहे तर कुटुंबालाही भीती आहे. म्हणजे आम्ही असं मजेने म्हणतो की त्याच्या पोटात दारू आणि यांच्या डोक्यात दारू, असं ते चालूच असतं. तर हा कोडिपेंडन्सीचा आजार ज्याला म्हणतो आपण.
वैशाली मॅडम, मी तुम्हाला हा प्रश्न विचारेन ह्याच्याशीच पुढे, की घरच्यांच्या मनामध्ये एक भीती सतत चालू असते, ती अँझायटी असते, हा माणूस कुठे गेला असेल, वेळेवर घरी येईल ना, नीट घरी येईल ना, तर त्याच्याबद्दल काही सांगाल का? कारण ते सतत त्याच झोनमध्ये असतात. म्हणजे जरी पेशंट आपल्या रिहॅबला ऍडमिट असेल तरी त्यांच्या मनात ती भीती सतत चालू असते आणि मग ही नंतर पुन्हा त्यांना हवी होते का? म्हणजे जेव्हा पेशंट घरी जाईल तेव्हा ते पुन्हा त्याच झोनमध्ये असतात, तर मग त्याच्याबद्दल काही सांगू शकाल का?
ह्याच्यातला एक खरं सांगायचं तर दुर्दैवाचा भाग असा आहे ना की वरवर पाहता जर तुम्ही बघाल तर कुटुंब याच्यातल्या जे काही होणारे सगळे दुष्परिणाम किंवा घोटाळे आहेत ना, ह्याच्यात ऍक्टिव्हली कुठेच कॉन्ट्रीब्यूट करत नसतात. ते त्यांच्या नशिबाने त्यांच्या घरातला तो एक सदस्य असतो. आणि त्यामुळे काय होतं की घोळ मी करत नाहीये पण रिसिव्हिंग एंडला दरवेळेला मी आहे, म्हणजे निस्तरण्याचं काम दरवेळेला मी करते. मग आता काय होतं की संमिश्र भावना येतात. करकरे मॅडम जसं म्हणल्या तशी भीती काळजी ही तर असतेच, पण कुठेतरी खूप एकतर वैफल्य किंवा फ्रस्ट्रेशन यायला की हे संपणार आहे कधी. दुसरं त्याच्यामध्ये ती खूप चीड यायला लागते, कारण जेव्हा या गोष्टीला सुरुवात होते तेव्हा ना त्या व्यसनी माणसाला माहिती असतं मी एक आजारी आहे, आणि ना त्या कुटुंबाला माहिती असतं की हा माणूस मुद्दाम करत नाहीये, तो आजारी. पण जेव्हा हेतूची शंका घेतली जाते की अरे ह्याला कळत नाहीये का की घरात एवढे गोंधळ तयार होतात आणि तरी पुन्हा हा असं का करतोय, असं म्हणल्यावर त्यात कुठेतरी त्यांच्या बाबतीत त्यांना अन्याय होतो हेही वाटायला लागतं. घुसमटही होते, कारण त्यांचे संस्कार तिथे मध्ये येतात की ते त्याला पटकन सोडवू शकत नाही, विशेषतः जे पालक असतात, जे बहीण भाऊ असतात. त्यामुळे कसं होतं की अरे बापरे, हे आता म्हणजे माझ्या आयुष्यात किती काळ, कारण कुठल्याही प्रॉब्लेममध्ये बघा की आपल्याला जेव्हा त्याला एक कालमर्यादा असते की माझ्या भावाचा काय पाय तुटलाय, मग तो ठीक होईपर्यंत मी करीन त्याचं, पण आता हे मी करतच राहू की काय, हे जेव्हा वाटायला लागतं तेव्हा कुठेतरी त्याच्यातली चिंता, भीती, त्याच्या जोडीने वैफल्य यायला लागतं, चिडचिड व्हायला लागते. आणि मी म्हणलं तशी अन्यायाची सुद्धा भावना येते की अरे मी तर सगळं नीट वागते, उलट डबल जबाबदाऱ्या घेते आणि तरी मग माझ्या वाट्याला हे का? आणि त्यामुळे कसं होतं की त्याच्यात विविध म्हणजे काय म्हणूया अजून अंग ऍड होतात. कारण आपण एक तर सामाजिक प्राणी, दुसरं भारतामध्ये कुटुंब संस्था, लग्न संस्था या फार प्रमुख आहेत. मग सोशल ज्या आपले कार्यक्रम असतात, समारंभ असतात, तिथे सुद्धा जाताना कुटुंबाला खूप लाज वाटते, कारण त्यांचा जो कोण व्यसनी असतो कुटुंबातला घटक तो हजर नसतो, किंवा कधी कधी हजर असला तरी तो त्या ठीक अवस्थेत नसतो. मग अशा वेळेला पुन्हा त्यांना खूप लाज वाटते, खूप पश्चात्तापाची भावना येते की अरे हा असा कसा वागला चार लोकांमध्ये. कारण आपल्या सगळ्यांना हे एक प्रकारे बंधन असतं की मी चार लोकात तरी वेडवाकडं काहीतरी माझ्या घरातलं दिसू नये.
बरोबर.
मग ह्या इतक्या संमिश्र भावना ज्या असतात, बरं असं कुठेही आपल्याला जेव्हा आपण लहानाचे मोठे होतो तेव्हा हे शिकवलेलंही नाहीये की अशा प्रकारे जर भावनिक खूप गोंधळ झाले, वैचारिक गोंधळ झाले तर कसे डील करायचे. मग जे ते माणूस ज्या त्या प्रकारे करतं. बरं ह्याला सोशल स्टिग्मा खूप आहे या व्यसनाच्या आजाराला, ना ते त्याला मान्यता आहे, ना त्याला कुठे काय म्हणूया तसं इतर आजारांसारखी सहानुभूती आहे हे. मग ते काय होतं कुटुंबाचं की ती घुसमटही व्हायला लागते. कारण माझ्या अदरवाईज मैत्रिणींना मी सांगेन हो गं माझ्या मुलाला काय कावीळ झाली, पण हे कसं सांगू की माझा मुलगा प्यायला लागला. म्हणजे मग काय व्हायला लागतं कुटुंबाला की बाहेर सगळं नीट आहे दाखवायचं आणि आतमध्ये या सगळ्या भावनांना तोंड द्यायचं. त्यामुळे त्यांची तर परिस्थिती आणखीनच अवघड होते. तोंड दाबून बुक्क्यांचा मारा पण म्हणतो तसं होतं काहीसं.
बरोबर.
एक ॲड करते फक्त हिच्या ह्याच्यामध्ये, की जसं आत्ता संमिश्र भावना असं आत्ता वैशाली म्हणली तसं, की भावनांचं कसे चढ उतार होतात, की कधी स्वतःची दया येते, कधी प्रचंड राग येतो, कधी गिल्ट वाटायला लागतं की माझ्यामुळे हा असा झालाय का, म्हणजे ती बायको असेल तर ती म्हणते माझ्यामुळे हा असा झालाय का, आई असेल म्हणते की माझे संस्कार कमी पडलेत का, ती भावना येते.
अजून?
कधी कधी वैषम्य, निराशा, वैफल्य अशी भावना येते. आता या ग्रुपमध्ये येतात, या गटामध्ये या भावना येतात आणि त्या भावनांचाच मुळात गोंधळ आहे. तर मग तो वैचारिक आणि वार्तनिक गोंधळ पण त्यांचे पण दिसायला लागतात. म्हणजे आपण जसं म्हणतो की हा आजारी आहे तर ते पण आजारी का असतात, कारण त्यांच्याही वागण्यामध्ये कुठेच सुसूत्रता नसते. कधी एकदा इतकं पॅम्परिंग करतील, इतके लाड करतील की तुला हे देऊ का, तुला ते देऊ का, मग अमकं करू का, कारण कुठेतरी त्यांना असं वाटलं असतं की त्याच्या मनाप्रमाणे केलं की हा व्यसनाकडे जाणार नाही. किंवा कधी कधी इतकी हाडतुडत करतील की मग तू घरातच राहू नको इथपर्यंत. नाही कधी हे टोक तर कधी ते टोक, जे व्यसनी माणसात आपण बघतो की सगळ्याचा अतिरेक करणं, तसंच या लोकांच्यामध्येही ते दिसतं.
हां, आणि जरा तो बरा राहतोय म्हटल्यानंतर मग तर काही विचारूच नका की त्यांना असं वाटतं की आता तो पूर्ण बरा झाला आहे आणि आता तो चांगलंच करणार. आणि रिलॅप्सचा हा आजार असल्यामुळे, परत परत उद्भवणारा आजार असल्यामुळे तो परत परत रिलॅप्स होऊच शकतो आणि मग परत नव्याने ते खचतात आणि परत मग त्यांना नव्याने उभारी धरून वरती यायला हवं असतं. तर ह्या सगळ्यामध्ये त्यांची ट्रीटमेंट, त्यांचे उपचार तितकेच महत्त्वाचे आहेत जितके व्यसनी माणसाचे उपचार महत्त्वाचे आहेत.
बरोबर. पुढचा प्रश्न मला असाच विचारायचा होता की फॅमिलीला खूप जास्त ब्लेम केलं जातं ॲडिक्टकडनं. म्हणजे तुम्ही म्हणलात कदाचित तो डिफेन्स म्हणून वापरत असतील किंवा कदाचित खरंच करत असतील, तर ते घेणंच त्यांना खूप जड जातं का? कारण म्हणजे त्याच्यामुळे हे सगळे फॅमिलीचं पण एक आयसोलेशन दिसायला लागतं की कुठल्या समारंभात जाणार नाही, कोणाशी फार पटकन बोलणार नाही, मदत मागायला जाणार नाही. तर ते ब्लेमिंग घेणं किती अवघड आहे त्यांना.
हे ब्लेमिंग घेतानाच त्यांना जास्त ती राग किंवा म्हणजे लिटरली त्या व्यक्तीबद्दल एक नफरत आपण म्हणतो ना, चीड, अशी सुद्धा भावना येते. कारण मी म्हणलं तसं की मी सगळे परिणाम तर भोगतेय, पण मी त्याच्यात खरं ऍक्टिव्हली काहीही घोटाळे करण्याचं वर्तन करत नाही. इथे कसं होतं की न्याय मागू तो कुणाकडे मागू, कारण ते माझाच माणूस आहे, तो माझा मुलगा आहे किंवा माझा नवरा आहे. मग काय व्हायला लागतं की ते त्यांच्या त्यांना पण त्या भावना ना समजतात ना उरकतात. मग अनुराधा म्हणली तसं की ते हिंदोळ्यावर असल्यासारखं होतं. म्हणजे असं म्हणतात की व्यसनी घरात जर दिवाळी असली पण तो प्यायला असेल तर ती दिवाळी दिवाळी होतच नाही, आणि तो चांगला तर घर अख्खं चांगलं, मग त्या घराचं वातावरण चांगलं. इतकं ते कुठेही एक विवेकाने किंवा एरवी जसे आपले सामाजिक ह्याला धरून असतं तसं त्या घराचं वातावरण राहतच नाही, कारण ते इतकं अफेक्ट करतं आणि भावना फार संसर्गजन्य असतात. आणि मग काय होतं, कधी कधी आम्हाला हेही दिसतं की कुटुंबामध्ये 5 माणसं असतात, पण त्या घरातली जी मुख्य व्यक्ती असते ती फक्त त्या व्यसनी व्यक्तीचा विचार करत राहते आणि तिचं भावविश्व जसं काही त्या माणसानेच व्यापलं जातं. म्हणजे आम्ही तर नेहमी फॅमिली मीटिंगमध्ये म्हणतो की अरे तुमचा मुलगा समजा एक व्यसनी आहे, पण अरे तुम्ही इतर मुलांवर चक्क अन्याय करताय, कारण तुमचं सगळं लक्ष, चित्त, काळजा सगळ्या याच मुलाकडे. किंवा कधी कधी आम्हाला असं दिसतं की व्यसनी माणसाची पत्नी त्या रोगाच्या काळजीत इतकी बुडते की तिच्या इतर ज्या जबाबदाऱ्या आहेत, मग ती सून आहे, ती कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी आई आहे, तिथे कधी कधी दुर्लक्ष झाल्यासारखं होतं. म्हणजे थोडक्यात कसं होतं बघा की भावनिक अस्ताव्यस्तता आपण व्यसनी माणसाबद्दल बोललोय, पण ह्यांचीही काही प्रमाणात लिटरली अस्ताव्यस्तता म्हणावी लागते. म्हणजे ते जबाबदाऱ्या घेत असतात का, तो ते काही ह्याच्यासारखे डिस्फंक्शनल होत नाही, पण ॲट the same time त्यांना आनंदात ना राहता येतं ना त्यांना खरोखरी तो आनंद आपल्या आयुष्यात उरला असं वाटायला लागतं. जणू काही आता पूर्ण म्हणजे आता अंधकारच आहे असं तेही खूप निराशेकडे जाताना दिसतं आणि त्यामुळे मग ते ब्लेम गेमच सुरू होतं.
ब्लेमच्या बाबतीत म्हणजे दोषारोपांच्या बाबतीत एक आणखीन सांगायचं म्हणजे तो जेव्हा व्यसनी माणूस त्यांच्यावर दोषारोप करतो, म्हणजे पत्नीवरती तर दोषारोप म्हणजे तुझं काही बाहेर लफडं आहे का, तू काही दुसऱ्याबरोबर जातेस का, मग तू असं केलंयस का, मग तू आत्ता संध्याकाळी कुठे गेली होतीस, तुझा फोन बघू वगैरे वगैरे. आणि आईवरती पण दोषारोप की तू त्यावेळी आम्हाला नीट नाही वागवलं, तू त्यावेळी आमच्याशी नीट नाही वागली वगैरे वगैरे असले. पण त्यावेळी ना त्या घरातल्या लोकांना, मग ती बायको असो, आई असो, बहीण असो, वडील असो फॉर that matter, त्यांना ते खरं वाटायला लागतं कुठेतरी की हा जो बोलतोय ना तर ते ह्या पद्धतीने पण घेतात की अरे बापरे, मी खरंच चुकली आहे की काय, मी खरंच असं केलंय की काय, हो मग त्यावेळी तसं झालं होतं खरं, मी एकदा त्याला खूप मारलेलं आहे लहानपणी, किंवा मी त्याला अमकं अमकं केलंय, किंवा ते वडील असतील तर ते म्हणतात नाही नाही मी चांगला चोपायचो त्याला, आणि ते त्या गिल्टमध्ये जातात मग. आणि ते एकदा गिल्ट बरेचदा असं होतं, ते जे अपराधीपण आहे ते कायम कॉम्पेन्सेट केलं जातं. आणि मग कशाने कॉम्पेन्सेट केलं जातं तर व्यसनाला पूरक नसणाऱ्या गोष्टी, व्यसनमुक्तीला रादर, व्यसनाला नाही, व्यसनमुक्तीला पूरक नसणाऱ्या गोष्टी दिल्या जातात. आणि मग त्यांना पैसेच काय देतील, त्यांचं लग्नच काय लावून देतील, तसं म्हणजे अशा पद्धतीचं पण वर्तन ते बरेचदा करतात. आणि ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की हे अज्ञान आहे, त्यांना ॲडिक्शन हा आजार हा असा समजलेलाच नाही आहे आणि त्या आजारातला त्यांची भूमिका ही पण त्यांना फारशी समजलेली नाही आहे. त्यामुळे हे अशा पद्धतीच्या ट्रायल आणि एरर ही लोकं बरेचदा करत राहतात.
अजून एक प्रश्न विचारीन की आत्ता म्हणलात तुम्ही तसं की लग्न लावून टाकतात. एक तर मुळात माझ्या मुलाला ॲडिक्शन हा आजार आहे हे सांगण्याची लाज वाटत असते, आणि दुसरा प्रश्न असा की ते पटकन असं म्हणून जातात की ह्याचं लग्न लावून टाकलं ना की हा सुधारेल. तर ह्याच्याबद्दल काही सांगाल का?
येन केन प्रकारेण त्यांनी त्यातनं बाहेर पडावं असं एक आपल्याकडे एक अशी समज आहे की लग्न झालं ना की बाबा माणूस जबाबदार होईल, त्याला काय म्हणतो दुनियादारी कळेल, व्यवहार कळतील आणि तो त्याच्यापासून लांब राहील. पण व्यसनाधीनता हा आजारच झाला आहे, म्हणजे हा प्राथमिक स्वरूपाचा आजार आहे, त्यामुळे त्या आजारावर उपचार केल्याशिवाय तो सुधारणार नाही आहे हे कळायला बराच काळ लागतो. मग लग्नच करून बघतील, मग कुठेतरी गंडेदोरेच घालून बघतील, मग अशा पद्धतीने. किंवा आता असंही कित्येक फॅमिलीमध्ये आम्हाला दिसलंय की मूल होऊ देत म्हणजे जबाबदारी येईल, मग ते मूल होण्यासाठी अट्टहास करतील. मग काय होतं की बायको, ते मूल, हा व्यसनी माणूस, घरातले म्हातारी लोकं, या सगळ्यांना सांभाळणं हे खूप अवघड होऊन जातं. म्हणजे प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम्स वाढवत नेणं असा तो प्रकार होत राहतो. आणि ह्या सगळ्या कुटुंबाच्या, म्हणजे आम्ही गेले कित्येक वर्ष हे बघतोय की या कुटुंबाच्या केंद्रस्थानी ना तो व्यसनी व्यक्तीच असतो. ते स्वतः कधीच त्या केंद्रस्थानी असत नाहीत किंवा आपलं आयुष्य जगावं असं त्यांना वाटत नाही. त्यांना असं वाटतं हा ठीक झाला की आमचं ठीकच होईल, असं कुठेतरी तो समज असतो. मग हा 10-15 वर्ष ठीक नाही आहे तर यांचीही 10-15 वर्ष तशीच जातात. मग खूप गोष्टी करायच्या राहून जातात. त्याचं पण एक वैफल्य येतं की अरे माझ्या आयुष्यात काय आहे, म्हणजे आम्ही असंच करायचं का? तरुणपण बरेचदा गेलेलं असतं, जिथे त्या तरुणपणाच्या उर्मी असतात, काही इच्छा असतात, अपेक्षा असतात, त्याचे अपेक्षापूर्ती होत नाही त्याची. ह्या सगळ्या गोष्टीचं एक ओझं, एक वैफल्य, एक वैषम्य घेऊनच ती लोकं जगतात असं वाटतं मला.
तू मगाशी ब्लेम हा जो शब्द वापरलास, आता कसं आहे ना, आपल्या समाजामध्ये कुठेतरी आपण अजूनही इतके पाश्चात्य संस्कृतीसारखे नाही आहोत की इंडिव्हिज्युअलिस्टिक कल्चर. आपण खूप आपल्या आजूबाजूचे लोक काय म्हणतात या गोष्टींनी आपल्यासाठी खूप फरकही पडतो. आणि हा ब्लेम जो शब्द आहे ना, हा खूप वेळेला आपल्या नात्यात, ओळखीत असं सुद्धा कुठेतरी त्या कुटुंबाला ब्लेम केलं जातं की ह्यांनी याला वेळेत शिस्त नाही ना लावली, नाहीतर हा तिकडे वळला नसता.
हम्म.
किंवा आणि गंमत कशी असते बघा की जर सासूचं सुनेशी ठीक नसेल तर ती ब्लेम गेम फार मजेशीर पद्धतीने होते की तुला नाही ना तुझ्या नवऱ्याला नीट सांभाळता आलं, नाही तर मग तो नसताना व्यसनाकडे वळला.
हम्म.
म्हणजे कन्व्हिनियंटली ती सासूही बघत म्हणजे विसरते की हा लग्न आधीपासून खरं पितोय.
हम्म.
मग ती सून उलटवतेस तो वार की हो माहितीये की आधी पण ते चालू होतं तेव्हा तुम्ही काय केलं. म्हणजे हे कुठेही असं ज्याला आपण ते संपण्याचं हे जाण्याऐवजी ते रेल्वेच्या ट्रॅकसारखं ते चालूच राहतं आणि वातावरण दूषित आणि नाती खराब.
चालूच
दुसरा भाग ह्याच्यातला कसा होतो बघा की सामाजिक हे कसे आपल्यावरती परिणाम करत असतात की जणू काही एक माणूस प्रॉब्लेममध्ये आहे म्हणजे आता त्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींनी सुद्धा ऑफिशियली दुःखातच राहिलं पाहिजे, असं सुद्धा कुठेतरी एक सामाजिक हे असतं.
हम्म.
म्हणजे त्या घरातली व्यक्ती जर आम्हाला, कारण आमच्या या सहचरी सांगतात की मी जर ट्रिपला गेले किंवा मी जर कुठली तरी छान साडी नेसून फंक्शनला गेले तर त्यांना असं हे बोललं जातं की बघा नवरा तिकडे प्रॉब्लेममध्ये आणि हिला बरं नटाय थटायला होतंय. म्हणजे जणू काही ते प्रेम दाखवण्याची ही एक पद्धतच आहे की माझं प्रेम आहे ना माझ्या व्यसनी नवऱ्यावर, म्हणजे मी सुद्धा सारखा मातमच मनवला पाहिजे.
हम्म.
मग काय होतं की त्याचं सामाजिक प्रेशरही येतं की मी चार लोकांत जाताना मग मी कसा चेहरा बरं ठेवू, इथपासून तर बेसिक सुरू होतं. कारण मी आनंदात राहिलेलं लोक मला नावं ठेवणार आहेत आणि मग ते ह्याही लेवलला जातं की ही एवढी का बरं छान राहते आणि हे आहे वाटतं काहीतरी.
हम्म.
म्हणजे कसं होतं ना, कधी कधी लोकांना सुद्धा, लोक सुद्धा कधी कधी खूप असे ज्याला आपण टोचरं म्हणतो ना तसे बोलूही शकतात. आणि मध्यम वर्गात तर हे आम्हाला खूप दिसतं की लोक काय म्हणतील हे प्रेशर नक्कीच.
आणि बोलू शकतात किंवा अनुल्लेखाने मारतात.
हम्म.
म्हणजे प्रत्यक्ष बोलतील का तर कदाचित नाही बोलणार, पण मग तिला बोलवणारच नाही, तिच्याकडे लक्षच देणार नाही. म्हणजे जणू काही ती अपराधी आहे
बरोबर.
हम्म.
की जणू काही तीच व्यसन करते, अशा पद्धतीने पण बऱ्यापैकी समाज त्यांच्याशी वागत राहतो आणि त्याचं ओझं घेतात ती लोकं, खूप ताण असतो त्याचा. आणि म्हणून थेरपी महत्त्वाची, म्हणून फॅमिली थेरपी महत्त्वाची, म्हणून सहचरी गट महत्त्वाचे, म्हणून पालकसभा महत्त्वाची. असं अल्कोहोलिक्स अनॉनिमस ही जी सेल्फ हेल्प ग्रुप आहे हा, तर त्याचा ॲलॅनॉन हा जो पार्ट आहे तो त्यांच्या घरातल्या लोकांसाठीच आहे. मग तिथे महिला वर्ग म्हणजे पुरुष वर्ग जे ॲडिक्शनमुळे ज्यांना त्रास झालेला आहे अशी लोकं तिथे जाऊन शेअरिंग करतात. त्यांचा पण एक 12 स्टेप्स 12 रूढींचा एक कार्यक्रम आहे, तो पण ते घेतात. तिथे पण स्पॉन्सर घेणं ही कल्पना आहे की तुम्ही तुमच्या व्यसनी व्यक्तीला योग्य प्रकारे मदत करा, स्वतःचं आयुष्य व्यवस्थित सांभाळून. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तुम्ही अलिप्ततेनी त्याच्याकडे बघा, तुम्ही फार भावनिक गुंतवणूक त्याच्यामध्ये करू नका आणि अलिप्तता जितकी येईल तितकी तुम्ही त्याला मदत करणं तुम्हाला सोपं जाईल. चुकीच्या त्याच्या वागण्याला प्रोत्साहन देऊ नका, एन्करेजमेंट देऊ नका आणि जो ते योग्य ट्रॅकवर असेल तर त्याला योग्य ट्रॅकनी जाण्यासाठी म्हणून त्याला प्रोत्साहन द्या. अशा पद्धतीच्या मीटिंग्स तिथे होतात. निरामय संस्थेमध्ये दर शनिवारी, दर दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी या प्रकारच्या मीटिंग्ज होतात. एकदा पालकसभा होते, एकदा त्या ॲडिक्टच्या आजूबाजूचा महिला वर्ग, हे बहीण असेल, आई असेल, बायको असेल, मुलगी असेल, त्यांच्यासाठीच्या सभा होतात. आणि ह्यातनं ना त्यांना स्वतःला सक्षम बनवणं हा त्याचा मेन हेतू असतो की तू सक्षम हो आधी, तू तुझ्या पायावर उभी राहा, म्हणजे आर्थिकही, भावनिकही आणि सामाजिकही तू तुझ्या पायावर उभी राहा आणि मग त्या प्रॉब्लेमकडे बघ, म्हणजे तू जास्त चांगल्या प्रकारे तो सोडवू शकशील. असा तो एक थेरपीचा भाग आम्ही वापरतो.
मग प्रश्न जो फॅमिलीकडनं येणारा आहे की त्यांच्या घरामध्ये एखादा ॲडिक्ट आहे आणि जो सारखा सारखा रिलॅप्स होताना त्यांना दिसतो, ते एका पॉइंटला त्यांची सहनशक्ती संपते असं म्हणतात. तर त्यांचा असा प्रश्न आहे की आता ह्याला आम्ही सोडून देऊ का त्याला सपोर्ट करू, किती काळ सपोर्ट करायचा, हे सगळे प्रश्न.
ॲक्च्युली हा प्रश्न जो आहे ना, हा खूप मला असं वाटतं की तो फार वैयक्तिक किंवा खाजगी प्रश्न आहे. म्हणजे मग ॲज अ काउन्सिलर आमचं हे काय राहतं काम त्याच्यामध्ये, की दोघांशी एक तर जसं मॅडम म्हणल्या की ही थेरपी दोघांना देणं, आणि आमचा सहसा प्रयत्न हाच असतो की त्या माणसाने कुटुंबात जावं. कारण कसं आहे की आपल्याला एकमेकांची जी ज्याला इमोशनल सपोर्ट सिस्टीम असते ती आपल्या कुटुंबात बेस्ट मिळू शकते, आधार ज्याला आपण म्हणतो. पण आता तुम्ही म्हणताय जसं की जर ते खरंच त्या माणसाने पेशन्स जर ताणला तर आमचं काम हे राहतं की त्यांच्या दोघांपुढेच हे पर्याय ठेवणं की असं केलं तर बाबा हे असं असं होणार आहे आणि असं केलं तर हे असं असं होणार आहे. त्यामुळे शेवटी खरं सांगायचं तर निर्णय त्यांचा. पण ॲट the same time आम्ही हेही म्हणतो, नक्की म्हणतो आणि की आत्ता आत्ता असं वाटतंय असं म्हणा की काही काळ म्हणजे कधी कधी कारण ती मात्राही उपयोगी पडते की जर बायको म्हणली की अरे हे चालू राहिलं तर मी तुझ्याबरोबर नाही राहणार आहे, तर त्यामुळे कधी कधी ते मोटिवेशनल फॅक्टर म्हणून पण उपयोगी पडू शकतं की अरे नाही मला परत एकदा माझी फॅमिली हवी आहे, तर ती आता इतकी टोकाला गेली म्हणजे मग मला आता जागं व्हायला हवं.
सो आम्ही त्यांना हे म्हणतो की तुम्ही निर्वाणीचे पांडुरंग अशा प्रकारे एकमेकाला काहीच म्हणू नका, यापुढे कधीच नाही.
हं.
आता मला हे या पद्धतीने पुढचं आयुष्य जगणं अवघड दिसतंय, माझ्या मुलांवरही त्याचा विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे त्या बायकोनी आम्ही असं सुचवतो की म्हणा की आत्ता असं आपण म्हणूया की तू थांबलास दारू प्यायचा की तू ताबडतोब म्हणजे तू आमच्यात हवाच आहेस आम्हाला, पण विथ दारू मात्र तू आम्हाला नकोस.
हं.
सो अशा प्रकारे कधी कधी हे आम्ही ते म्हणजे अति झालं तर हे त्यांना सांगायला सांगतो, पण असं कर किंवा असं नको ह्या पद्धतीचे हे आम्ही, कारण आम्हाला असं वाटतच नाही की त्यांच्या आयुष्यात शेवटी त्यांचेच निर्णय पाहिजेत, त्यामुळे दोन्हीच्या प्लस मायनस सांगणं हा आमचा हे राहतो रोल त्यात.
बरं.
आणि त्याच्यामध्ये पण एक गोष्ट अशी आहे की डिसोन करणं हे वारंवार बोललं जातं ॲडिक्ट बरोबर की मी नाही राहायचं घरात, चालता हो, निघून जा, म्हणजे वाईट भाषेमध्ये ते बोललं जातं
हं.
धमकावण्यासारखं
धमकवल्यासारखं, आणि प्रत्यक्षात ते होत नाही. आणि जेव्हा प्रत्यक्षात व्हायचे, कारण त्याला तशी सवय होते, हे नेहमीच म्हणतात की निघून जा, आणि निघून जा म्हटलं की परत घरी घेतात.
हं.
असं हे बरेचदा झाल्यामुळे त्याला जेव्हा सिरियसली असं होतं की आता मला तुझ्याबरोबर राहायचं नाही आहे, तेव्हा ते त्या ॲडिक्टला किंवा त्या व्यसनी माणसाला घेणं खूप अवघड जातं.
हं.
त्यामुळे कुठलाही मेजर डिसिजन, ज्याला आपण म्हणतो की जिथे आयुष्याचा डिसिजन आहे, हा तर तो आम्ही म्हणतो की तुम्ही वेळ घेऊन समजून उमजून घेतलात तर बरं होईल. हा बाई, शेवटी निर्णय तुम्हीच घेणार आहात, पण तो जर का हा बरा राहत असेल किंवा असाही त्याचा एक वाया मीडिया ज्याला म्हणतो की तुम्ही पैशाच्या बाबतीत मी मदत करणार नाही आहे, जे काही जेवण खाण राहणं जे असेल तेवढं आम्ही बघू, अशी मदत होऊ शकते की पैसे आम्ही काहीच देणार नाही तुला आत्ता, किंवा अशी मदत तू बाहेर राहा आणि तुझं काय जे घराचं भाडं आहे तेवढं आम्ही बघतो, बाकीचं सगळं तुझं तू बघ. अशा म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना कुठल्या तरी एका याला यायचं सोल्युशनला की आम्ही एवढं करतो एवढं नाही करणार,
Terms and conditions.
Via मीडिया.
कंडिशन्सवरती यायचं. तर असंही आम्ही बरेचदा करून पाहिलं की तुम्हाला नको आहे ना आत्ता तो घरी, तो राहू दे बाहेर, पण तुम्ही त्याला कधीतरी जेवायला बोलवा, एखाद्या सणावाराला बोलवा, म्हणजे तो रॅपो एस्टॅब्लिश होऊ दे, तो व्यसनमुक्त राहू दे, आणि मग तुम्हालाच वाटेल शेवटी त्यांच्याच घरातला माणूस आहे ना, मग तो जर का ठीक राहायला पाहिला तर त्यांचंही काहीतरी मतपरिवर्तन होतं.
हं. बरं.
पण एकदम असे टोकाचे निर्णय जिथे आता नकोच आहे किंवा डिवोर्स आहे, सेपरेशन आहे, डिसोनमेंट आहे, तिथे आम्ही म्हणतो थोडं दमान घ्या, थोडं कदाचित काहीतरी वेगळं होऊ शकतं, तर दमान घ्या, असं आम्ही बरेच सांगायचा प्रयत्न करतो.
हं. हं. घटना घडली आहे त्यावेळेस इमिजिएट कुठला डिसिजन घेऊ नका, कदाचित तो रागाच्या भरात घेतलेला असेल तर.
भावनेच्या भरात कधी कधी आपण फार
आणि मी म्हणलं तसं ना त्यांना त्याची सवय पण होते की जा निघून, मग तो थोड्या दिवसाच दिवशी परत येतो तर घेतात ते घरात, म्हणजे अशी धरसोड खूप वेळा
त्याची धार कमी होते ना, त्या निर्णयाची धार कमी होते.
बरं.
आम्ही वापरतो.
मगाशी तुम्ही ती टर्म वापरली, डिटॅच्ड अटॅचमेंट काय असतं ते अलिप्तता.
तोच तो अलिप्तता त्याला.
Thank you so much madam. म्हणजे ॲडिक्टना जितकी गरज आहे तितकी फॅमिलीलाही तितकीच गरज आहे, हे खूप महत्त्वाची गोष्ट ॲक्च्युली कळली आहे. तर ह्या सगळ्याकडे आपण सगळ्यांनी खूप गांभीर्याने बघायला पाहिजे. ज्यांना ज्यांना मदतीची गरज आहे त्यांनी नक्की संपर्क साधा. तोपर्यंत या चॅनलला like करा, शेअर करा आणि subscribe करा. Thank you so much.